हात टाकून निघण्याचा प्रयत्न शेंडगे पैलवानचा. शेंडगे पैलवान हा टेंभुर्णीचा पैलवान आहे. वरचा Atish more हा सोलापूरचा. अशी कुस्ती चालू आहे. शांतता राहावा, तोंड बंद ठेवा. सगळेच वस्ता झाल्यावर कसं व्हायचं? किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न आणि निघाला. अरे चाट लावली परत आणि निघाला पैलवान. शेवटची कुस्ती आहे, पाच मिनिटाची मुदत. वक्त किसी का इंतजार नहीं करता बेटा. समय बड़ा बलवान होता है, समय किसी का गुलाम नहीं होता. चलिए कुश्ती करिए. धोबी बचा.